Eknath शिंदेंना सर्वात मोठा धक्का. खासदारांची तिकीटं कापल्याने शिंदेंच्या आमदारांची धाकधूक वाढली. शिंदेंचे आमदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात. शिवसेना शिंदे पक्षाच्या जवळपास 5 खासदारांचा पत्ता कट झालाय. त्यामुळे शिंदे पक्षाच्या आमदारांची धाकधूक वाढली आहे. शिंदेसोबत गेलेल्या आमदारांचं काय होणार? हिंदुत्वासाठी एकनाथ शिंदे भाजपसोबत गेले. शिंदेंनी शिवसेना सोडली तेव्हा जे 13 खासदार शिंदेसोबत होते त्यापैकी तिघांची तिकीटं कापली गेलीत. आणखी दोघांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. भाजपच्या सर्वेत शिंदेंच्या काही खासदारांबाबत मतदारसंघात तीव्र नाराजी असल्याचं सांगितलं गेलं आणि शिंदेंना उमेदवार बदलावे लागले. यवतमाळमधून खासदार भावना गवळींना पुन्हा तिकीट मिळालं नाही. अनेक दिवस मुंबईत तळ ठोकूनही हिंगोलीचे खासदार हेमंत पाटलांचा यंदा पत्ता कट झालाय. रामटेकच्या कृपाल तुमानेंनाही संधी मिळाली नाही. नाशिकातून हेमंत गोडसेंना उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी आहे. मुंबईतून गजानन कीर्तिकरांच्या जागेवर भाजपनं दावा सांगितला. हातकणंगलेचे खासदार धैर्यशील मानेंना उमेदवारी मिळाली खरी, मात्र आता उमेदवार बदलला जाण्याची चर्चा आहे. भाजपच्या सर्वेमुळे शिंदेच्या खासदारांना फटका बसला हे उघड झालं आहे. त्यामुळे सर्वेवर शिंदे पक्षाकडून नाराजी व्यक्त केली जाते. खासदारांची तिकीटं कापल्यामुळे आमदारही अलर्ट मोडवर गेले आहेत. जे अनेक टर्म निवडून आलेल्या खासदारांसोबत घडू शकतं तेच आमदारांसोबत घडायला वेळ लागणार नाही अशी भावना शिंदे पक्षातल्या आमदारांमध्ये वाढू लागल्याची चर्चा आहे. त्यातच शिवसेना शिंदे गटाचे निम्मे आमदार उद्धव ठाकरेंशी संपर्क करतायत असा दावा काँग्रेस नेते आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. एकनाथ शिंदेंनी बंड केलं तेव्हा 13 खासदार त्यांच्यासोबत आले, मात्र त्यापैकी काही खासदारांचा पत्ता कट करण्याची आणि जाहीर केलेली उमेदवारी मागे घेण्याची आमुष्की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ओढवली आहे. मुख्यमंत्री असतानाही जागा वाटपावर भाजपचाच दबदबा आहे. त्यामुळे हे चित्र पाहून शिंदेसोबत आलेल्या 40 आमदारांना धडकी भरली आहे. त्यातूनच मोठी राजकीय उलथापालथ होऊन राज्यातील समीकरणं बदलू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. याबद्दल तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळात शिंदे गट ठाकरे गटाचा पराभव करणार का याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.